नमस्कार, मी अश्विनी घारू. जागतिक महिला दिनानिमित्त माधुरी नगिने यांची सप्तरंगच्या पुरवणीत आलेली एक कविता सादर करत आहे. लक्ष कुठं असतं तुझं? काल चुकून तिच्या हातून पाण्याचा ग्लास खाली पडला तर तो पटकन म्हणाला, तुला काही अक्कलच नाही, लक्ष कुठे असतं तुझं? लक्ष कुठं असतं माझं? खूप टोचलं तिला ते वाक्य. झरकन भूतकाळ तिच्या नजरेसमोरून गेला. लक्ष होतं ना माझं नव्या नवलाई तुझ्या आवडीनिवडींकडे, त्याशिवाय आल्या गेल्या पाहुण्यांच्या सरबराईकडे, सासू सासऱ्यांच्या रूढी परंपरांकडे लक्ष होतं ना माझं. ऐन करिअरच्या काळात पोटात वाढणाऱ्या बाळाकडं, बाळाला वाढवता वाढवता कंपनीतल्या टार्गेट्सकडं, म्हाताऱ्या सासू सासऱ्यांच्या दुखण्या खुपण्याकडं लक्ष होतं ना माझं. लक्ष होतं ना माझं घरातल्या प्रत्येक जबाबदारीकडं आणि कर्तव्याकडं, वाढत्या वयातल्या आपल्या मुलांच्या समस्यांकडं, सततच मोबाईलमध्ये आणि मित्रांमध्ये रमलेल्या तुझ्याकडं. या सगळ्यात लक्ष नव्हतं ते फक्त माझं माझ्याकडे रे. नव्हतं लक्ष माझं माझ्या आवडीनिवडींकडं, माझ्या छंदांकडं, माझ्या आनंदाकडं, माझं आरोग्य, माझ्या समस्या, माझी तब्येत या कशाकडेच नव्हतं लक्ष माझं. माझं वय, माझं शरीर, माझं दिसणं, माझी चाळीशी, माझे मूड स्विंग्स, माझे बदलते हार्मोन्स, याही कशाकशाकडंच नव्हतं माझं लक्ष. आणि आयुष्यभर घर आणि संसार यांनाच लक्ष मानलेल्या मला तू विचारतोस लक्ष कुठं असतं तुझं? लक्ष कुठं असतं तुझं?